पहा, रावणाचा थोडासा विचार करा. हा रावण, रावणाकडे काय कमी होतं? जो कोणी एखादा म्हणत असेल ना की व्यक्ती धनानं भाग्यवान ठरतो, तर ऐका, रावण कमी धनवान होता का? लंके माझी घरे किती ती ऐका, सांगत असे संख्या जैसी तैसे. रावणाची अख्खी लंका सोन्याची होती, राहण्याचं घर सोन्याचं. तो रावण ज्याची नगरी सोन्याची आहे, त्याला तुम्ही आम्ही भाग्यवान म्हणतो का हो? पुरुषवर्ग, रावणाला तुम्ही आम्ही भाग्यवान म्हणत नाहीत. किंवा तुमच्यात कुणाचं नाव रावण आहे का? असेल तर वर हात करा. आपण रावण नाव सुद्धा कुणाचं ठेवत नाहीत. धनानं व्यक्ती भाग्यवान ठरू शकत नाही. लक्षात आलं सर्वांच्या? आता एखादा म्हणेल ज्ञानानं व्यक्ती भाग्यवान ठरतो. पुन्हा रावणाचा विचार करा. रावण काही कमी ज्ञानी होता का? 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण ज्याच्या मुखोद्गत आहेत तो रावण, तरी सुद्धा तो भाग्यवान नाही. एखादा म्हणेल ज्याच्याकडं खूप मनुष्यबळ आहे तो भाग्यवान. पहा, रावणाकडे मनुष्यबळाचीही कमतरता नाहीये. किती मनुष्यबळ? ज्याला 80,000 बायका आहेत, 1.25 लाख नातू आहेत, तो रावण तरी भाग्यवान ठरला नाही. बरं, एखादा म्हणेल जो खूप सामर्थ्यवान आहे, जो खूप ताकदवान आहे, बलवान आहे तो भाग्यवान. पण बलानही व्यक्ती भाग्यवान ठरू शकत नाही. पुन्हा रावणाचाच विचार करायचा आहे. रावणाकडं बल कमी होतं का? 33 कोटी देव ज्याच्या बंदीखान्यात डांबलेले होते तो रावण आहे, तरी भाग्यवान नाही. मायबाप, रावणाकडे सगळं काही होतं, धन दौलत वैभव ऐश्वर ज्ञान बल बुद्धी सगळं काही, पण त्याच्या जीवनामध्ये एका गोष्टीची कमतरता आहे. एक गोष्ट कमी होती आणि ती आहे सत्संग. रावणाकडं सत्संग नव्हता म्हणून तो भाग्यवान नाही. मग तुम्ही आम्ही किती भाग्यवान आहोत? नाथबाबांच्या संगतीत, नाथबाबांच्या सानिध्यात आपण राहतोय. पहा, सत्संग संतांच्या संगतीनं त्या चंचुलेचं हित झालं. त्यांचं म्हणणं तिनं ऐकलं. मग आपणही तुकोबरायांनी काय सांगितलंय, ज्ञानोबरायांनी काय सांगितलंय, नाथबाबांनी काय सांगितलंय हे ऐकलं पाहिजे आणि त्यानुसार आचरण केलं पाहिजे. पहा, चंचुलेची कथा आपण पाहिली. चंचुलेचा उद्धार या शिव महापुराणानं कशा प्रकारे केलाय?
देवराजची कथा आणि चंचुलेची कथा सूतजी 88,000 शौनकादी ऋषींना सांगतात. या दोन कथा ऐकल्या आणि आता सूतजींनी सांगितलं, फक्त या दोघांचंच दुःख या शिवमहापुराणानं संपवलं नाही, तर नारदजीचं दुःख सुद्धा या शिवमहापुराणानं संपवलं. लक्ष समोर द्या. तुमच्या डोक्याच्या वरून नाही चाललं ना काही? लक्षात येते ना? मग असे चेहरे सुकलेले का? ताट बसा बरं. तुमचे चेहरे पाहून मला उत्साह निर्माण झाला पाहिजे. पहा, सूतजी सांगतायत की या कथेनं नारदांचं दुःख संपवलंय. आता शंका आहे. पहा, 88,000 शौनकादी ऋषी विचार करायला लागले, अरे नारदांचं दुःख संपवलं, नारदजी तर संत आहेत, नारदजी तर साधू आहेत, मग नारदजींच्या जीवनामध्ये असं नेमकं कोणतं दुःख होतं? संतांना कुठं दुःख असतं का? साधूंना कुठं दुःख असतं का? शंका निर्माण केली, नारदांना नेमकं कशाचं दुःख झालं? आता मात्र सूतजी विस्तारपूर्वक सांगतायत नारदांना नेमकं कशाचं दुःख होतं, आणि तो विस्तार, ती कथा विस्तारपूर्वक आपल्याला ऐकायची आहे. पण त्या अगोदर आपण एकदा भगवान भोलेनाथांचं भजन करू. थोडंसं फ्रेश व्हा, टाळी वाजवा. श्री शिवाय
नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री
प्रत्येकाने टाळी वाजवायची.
श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
जय हो श्री शिवाय.
जय हो. टाळी घ्या वरती हात, प्रत्येकाच्या वरती हात आले पाहिजेत. एक टाळी झाली पाहिजे, एक टाळी.
श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. जय हो.
नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं,
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, जय भोलेनाथ.
जय हो, जय हो, जय भोलेनाथ. जय हो, जय हो, जय भोलेनाथ.
जय हो. उमापती महादेव की पार्वती पते हर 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 हर.
जय. महादेव. जय
जय हो.
जय जय.
जय हो.
जय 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 हो, जय हो.
टाळी टाळी. जय हो.
जय भोलेनाथ. जय हो.
टाळी टाळी टाळी.
वा वा. पहा, नारदजींना नेमकं कोणतं दुःख झालं आणि कशा प्रकारे या शिवमहापुराणानं नारदजींचं दुःख संपवलंय, मिटवलंय, हे आता आपल्या प्रत्येकाला ऐकायचं आहे. पहा, एका वेळेला नारदजींची तप करायची इच्छा झाली आहे. तप करायची इच्छा झाली आणि नारदजी तपाला बसले. तप करायला बसले. ज्या ठिकाणी बसले ते ठिकाण कोणतं आहे तर ऐका. हिमशैल गुहा काची देका परमशोभना, यत्समीपे सुरनदी सदा वहति वेगतः, तत्राश्रमो महादिव्यो नाशा शोभासमन्वितः. तपोर्थं स ययौ तत्र नारदो दिव्यदर्शनः. ज्या ठिकाणी बसले ते ठिकाण कोणतं? तर हिमालय पर्वतामध्ये, त्या पर्वतरांगांमध्ये गंगा नदीच्या काठावरती, किनाऱ्यावरतीच एक गुफा आहे. ज्या गुफेसमोर एक आश्रम आहे, ज्या ठिकाणी पूर्वी एकेकाळी भगवान भोलेनाथ तपाला बसले होते, त्याच ठिकाणी हे नारदजी त्या हिमालयामध्ये तपाला बसले. तप करायला बसले. अनेको वर्ष तप केलं. नारदजींचं तप खडतर तप होतं. आता नारदजी हे एकनिष्ठ भगवत भक्त आहेत. नारदजींचं तप चालू आहे आणि इंद्राला काळजी पडली. इंद्राला वाटलं, अरे नारदजी अनेक दिवसापासून तप करतायत, तप करतात आणि आता यांच्या तपावरती जर ब्रह्माजी प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यानंतर या नारदानं माझं इंद्रपद मागून घेतलं तर अनर्थ होऊन जाईल, हातातली सत्ता जाईल. सत्ताधाऱ्याला सत्ता जाण्याची भीती असते, माझी राजगादी जाईल, भीती निर्माण झाली. आपण आता काहीही करू आणि नारदांचं तप भंग करू. नारदांचं तप भंग करायचं ठरवलंय. पहा, इंद्र हा जळावू वृत्तीचा आहे.
की माझी राजगादी गेली नाही पाहिजे, माझ्यापेक्षा पुढे कोणी जाता कामा नये. आणि ही जळावू वृत्ती टाळली पाहिजे. म्हटलं जातं पहा, माझे गुरुवर्य सांगत असतात, माणसानं मळकं असावं पण जळकं नसावं. लक्षात येतंय ना? मळकं असेल तरी चालेल, एखाद्या गोष्टीची आपल्याकडे कमतरता असली तरी चालेल, पण कुणाचं चांगलं पाहून जळू नये. दुसऱ्याचं चांगलंही पचवता आलं पाहिजे. दुसऱ्याचं चांगलं जेव्हा तुम्हाला पचवता येईल तेव्हा निश्चितच तुमचं चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मायबाप जीवन जगत असताना नेहमी परोपकार करा, कारण परोपकार माणसानं केलाच पाहिजे. आपण पुढे जातोय ना, नुसतं एकट्यानं पुढे जायचं नाही, तर सगळ्यांना घेऊन पुढे जायचं, ही भावना आपली प्रत्येकाची असली पाहिजे. पण आज आपलं असं होतं की आपल्यातला कोणी जर पुढे जात असेल तर त्याला खेचणारा, मागे खेचणारा दुसरा तिसरा कोणीच नसतो, आपलाच असतो. आपल्यातलं एखादं पुढं जातंय ना, अरे सगळेजण एकत्र या आणि त्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करा, त्याला खाली खेचू नका, परोपकार करा. पहा, हा जो इंद्र आहे, इंद्र जळावू वृत्तीचा आहे, याला याची गादी जाण्याची भीती आहे किंवा नारदांचं तप भंग करण्याची याची इच्छा आहे. आता भंग करायचंय, नारदांचं तप भंग करायचंय. आता काय करावं, कशा प्रकारे नारदांचं तप भंग करावं, पर्याय काय निवडावा? तर या इंद्रानं कामदेवाचं आवाहन केलं. कामदेवाचं आवाहन केलंय. आवाहन केल्याबरोबर कामदेव त्या ठिकाणी प्रगट झाले आणि कामदेवानं हात जोडावेत, देवराज आज्ञा असावी. काय आज्ञा आहे सांगा. इंद्रदेवता सांगतात, हिमालयामध्ये नारदजी तप करतायत, नारदांचं तप भंग करावं लागेल आणि नारदांचं तप भंग करण्याची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतो, कारण नारदांचं तप भंग झालं नाही तर माझ्या राजगादीला धोका आहे. नारदांचं तप भंग करा. आता कामदेवानं इंद्राची आज्ञा मान्य केली आहे. सोबत काही अप्सरा घेतल्या, गंधर्व घेतले, वादक घेतले.